थोडासा गतीमध्ये परिवर्तन केलेला चेंडू मात्र जातोय सरळ सीमारेषा पार येतो. पहिलं षटक मैदानावरती. फटका तर खेळलाय, चेंडू मात्र नो चान्स, वन बाउन्स सीमारेषा पार. Thank you D. सोळा आणि या सामन्यातला पहिला वन बाउन्स सीमारेषा. पुन्हा एकदा शंभर रुपयांचं नव्हे तर दोनशे रुपयांचं पारितोषिक. Thank you D J. विशालच्या बॅटमधून पुन्हा एकदा झंझावती आक्रमक स्फोटक विध्वंसक सुनामी.
ए नहीं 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 नहीं, बहुत दूर भेजे. ए अंपायर की मंजूरी, छह की दूरी. विशाल मोरे आहेत. ओहो, इथं देखील चेंडू उंच गेलाय. इथं रोखून रोखून किती रोखणार. पहिला चेंडू विशालसाठी. ओहो, यावेळेस देखील दिशा दिली आहे. क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये वेग. धन्यवाद डीजे. इथं मात्र विशाल मात्र चांगले आक्रमक खेळी करतात. पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून विशाल मात्र आक्रमक पाहायला मिळतात. अभिभांगे करामत करणार का? वाह, इथं मात्र आणखीन एक चेंडू सरळ सीमारेषा पार, खणखणीत षटकार. धावा मिळतील सहा षटकार. होर्डिंगला तिथं सलामी दिली. विशालचा षटकार मात्र पाहायला मिळतोय. डीजे, धन्यवाद डीजे. या ठिकाणी.